नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज मी तुम्हाला सांगणार आहे सहा अशा वेबसाईट्स ज्या तुमचं शेतीचं काम सोपं, शास्त्रीय आणि फायद्याचं बनवतील. या वेबसाईटचा उपयोग करून बाजारभाव, हवामान, योजना आणि कृषी तंत्रज्ञान सहज समजू शकता. चला तर मग सुरुवात करूया. एक, ag market dot G O V dot in. शेतकरी मित्रांनो, ही वेबसाईट बाजारभाव पाहण्यासाठी सर्वात उपयुक्त आहे. राज्य, जिल्हा आणि बाजार निवडा आणि कोणत्या पिकाला कुठे दर मिळतोय हे बघा. दैनंदिन व्यापारी दर पाहण्यासाठी एकदम बेस्ट. दोन, M Kisan dot G O V dot in. शेतकरी मित्रांनो, ही वेबसाईट शेतीविषयक एस एम एस सेवा हवी असेल तर एम किसानवर नोंदणी करा. हवामान अंदाज, पीक विमा, खत आणि सरकारी योजना याची माहिती थेट तुमच्या मोबाईलवरती मिळवा. तीन, farmer dot G O V dot in. मित्रांनो, ह्या वेबसाईटवर पीक लागवड, बियाणांचं नियोजन, खत व्यवस्थापन, कीड नियंत्रण यासारख्या अनेक मार्गदर्शन मिळते. शेतीसाठी हे एक माहितीचं भंडारच आहे. चार, agricoop dot G O V dot in. शेतकरी मित्रांनो, ही कृषी मंत्रालयाची अधिकृत वेबसाईट आहे. इथं सर्व योजना, अनुदान, कृषी धोरण आणि अहवाल उपलब्ध आहेत. शेतकऱ्यांसाठी सरकार काय करतंय हे इथून समजू शकतं. पाच, इफको किसान डॉट कॉम. शेतकरी मित्रांनो, ही वेबसाईट आणि ॲप दोन्ही हवामान, कृषी सल्ला आणि मार्केट ट्रेंडसाठी खूप उपयुक्त आहे. इथं तुम्ही कॉल करून तज्ज्ञांशी थेट सल्ला घेऊ शकता. सहा, eNAM dot G O V dot in. शेतकरी मित्रांनो, इनाम ही डिजिटल मार्केट प्लेस आहे. इथे शेतकरी शेतमाल ऑनलाईन विकण्यासाठी सरकारचा एक चांगला उपक्रम. भविष्यात याचा उपयोग मोठ्या प्रमाणावरती होणार आहे. शेतकरी मित्रांनो, बरेच शेतकरी बांधव एम किसानवरून हवामान पाहून फवारणीचं वेळापत्रक ठरवतात. हे संकेतस्थळ वेळेवर आणि योग्य निर्णय घ्यायला खूप मदत करतात. तर मित्रांनो, या सहा संकेतस्थळावरती वापर करून शेती आधुनिक आणि फायद्याची बनवा. ही माहिती उपयोगी वाटली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच व्हिडिओसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही कोणती वेबसाईट वापरता खाली कमेंटमध्ये जरूर सांगा. धन्यवाद.